नमस्कार मित्रांनो, गौरी गणपतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. या मंगलमयी वातावरणामध्ये बऱ्याच वेळेस आपल्या मनामध्ये काही गोष्टी असतात ज्या आपण सगळ्यांशी बोलू शकत नाही. या गोष्टींचा जर विचार केला तर मेन प्रश्न आपल्यासाठी हाच असतो की आता आपल्याला माहेरी जायचं आहे, तर मग माहेरच्या लोकांना कसं सामोरं जायचं, आपल्या मैत्रिणी, आपले जे काही जुने नातेवाईक असतील त्यांच्यासमोर कसं जायचं, कारण लग्नाला आता एवढे वर्ष झालेत आणि अजूनही मूलबाळ नाही म्हटल्यानंतर त्यांचा एकच प्रश्न असतो की ट्रीटमेंट का नाही करत आहे, मग ह्यांच्याकडे जा, मग हे असं करा, मग त्यानंतर ते उपवास करा. ह्या गोष्टी संपणाऱ्या नसतात आणि त्या गोष्टीपासून दूर जाण्याचा प्रयत्न म्हणून आपण माहेरी जाणं टाळतो. पण किती दिवस या सासरपणामध्ये राहायचंय, काम कष्ट हे सगळे चालूच आहे. गौरी गणपतीचा उद्देश हाच असतो की सासरी काम करणाऱ्या स्त्रीला आराम भेटावा म्हणून तिने माहेरी यावं, है ना. माहेरी आल्यानंतर तिने ते सण साजरा करावा, हा एक मेन उद्देश असतो. पण त्या उद्देशापर्यंत पण आपण जाऊ शकत नाही, कारण हा प्रश्न आपल्या समोर भेडसावत असतो की प्रेग्नन्सीच राहत नाहीये, घरी गेल्यानंतर कसं त्यांना उत्तर द्यायचं आहे. आणि सगळ्या गोष्टी नॉर्मल असताना देखील मूलबाळ होत नाहीत. या प्रश्नांचे उत्तर घेण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी नक्कीच तुम्ही भेट द्या किंवा माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर लिंकवर तुम्ही सबस्क्राईब करून सगळे व्हिडिओज तुम्ही बघू शकता आणि ह्या प्रश्नाचे उत्तर मिळून प्रेग्नन्सी राहण्यासाठी जे काही प्रयत्न असतील ते करून आपलं एक जीवन सफल व्हावं किंवा आपले प्रश्न दूर व्हावेत यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. धन्यवाद.